आत्ताची मोठी बातमी प्राप्त झालेली आहे. सोलापूर पुणे महामार्गावर सिंहगड कॉलेजात सराईत गुन्हेगारांच्या साथीदारासह धुडगूस घालत कॉलेजच्या शिपाईवर चाकूने हल्ला. तसेच इतर सहा ते सात जणांच्या विटा व लाथाबुक्क्याने मारहाण केली. ही घटना कॉलेजच्या परिसरात घडलेली आहे. याबाबत नऊ जणांविरुद्ध फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेले आहेत. यातील हकीकत अशी की आमच्या पत्रकाराला मिळालेली माहितीनुसारातून सिंहगड कॉलेजजवळच असलेले बोळात राहणारी यातील आरोपी संजय उपाडे याची बहीण व भाऊ सिंहगड कॉलेजमध्ये चालवत असलेले कॅन्टीन का बंद करत नाही म्हणून आतील मेन गेट जवळ असलेले कुजर गाडीत सात ते आठ जणांनी आपल्या साथीदारासह फिर्यादीस व महिला सिक्युरिटी गार्ड यांना लाथाबुक्क्याने व दगडाने मारहाण केल्याची घटना घडली. फिर्यादीच्या गळ्याला चाकू लावून फिर्यादीस मारण्याचा प्रयत्न केला. फिर्यादीला वाचवायला आलेले कर्मचारी प्रकाश माडी याला जीवे मारण्याच्या उद्देशाने पोटात चाकू मारून जखमी केले. परत चाकू मारण्याचा प्रयत्न केला आहे म्हणून सिंहगड कॉलेजचे प्रशासन हे रात्री उशीरपर्यंत फौजदार चौडी पोलीस ठाण्यात ठाण मांडून बसले होते. प्रकाश माडू वय पस्तीस, राहणार सिंहगड कॉलेज, नवीन पुणे नाका, केगाव, तालुका उत्तर सोलापूर असे जखमी शिपायाचे नाव आहे. तर कॉलेजचे दत्तात्रय ईश्वर नवले, राहणार सिंहगड कॉलेज यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अमोघ कुलकर्णी, दीपक गरड, रोहित वाडेकर, रोहित मंडलिक, गणेश कोडे, शुभम मोहिट, संजय उपाडे, श्रीकांत वाघमोडे, अरमान शेख, राहणार सर्व बाडे यांच्या विरोधात फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेले आहेत. Bureau report, Zamzam news, Solapur.
ताज़ा तरीन वीडियोस के लिए हमारा चैनल सब्सक्राइब कर कर बेल आइकन पर प्रेस कीजिए ताकि आपको मिले हर अपडेट सबसे पहले.